नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोदा नंदुरबार रस्त्याचे काम प्रगतीपथावर, लवकरच वाहन चालकांना दिलासा मिळणार. तळोदा शहराला लागून नगर परिषद हद्दीतील नंदुरबारकडे जाणारा रस्ता गेल्या काही महिन्यांपासून अत्यंत खराब झाला होता. काकाशेठ गल्लीच्या मागील बाजूने संत सावता माळी चौक ते श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारपर्यंतचा संपूर्ण रस्ता खड्ड्यांमुळे वाहन चालकांसाठी त्रासदायक बनला होता. धुळीमुळे अनेकांचे आरोग्य धोक्यात आले होते. त्यामुळे तळोद्याहून नंदुरबारकडे प्रवास करणे धोकादायक झाले होते. या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे, परंतु सुरुवातीला ते अत्यंत संथ गतीने सुरू होते. मात्र गेल्या महिन्याभरापासून आता या कामाला गती मिळाली असून दुभाजकाच्या एका बाजूचे काम साईडपट्टी वगळता पूर्ण झाले आहे, तर दुसऱ्या बाजूचे कामही लवकरच पूर्ण होईल असे सध्या सुरू असलेल्या कामावरून संकेत मिळत आहेत. हा रस्ता 1100 मीटर लांबीचा असून तो सिमेंट कॉन्क्रीटपासून बनवला जात आहे. रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे.